नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर खरं प्रेम हे चित्रपटातून आणि कवितेतून आपल्याला ऐकायला किंवा बघायला मिळतं, पण वास्तव्यात एक घटना घडली रोहन आणि सेजलच्या प्रेमाची. रोहन हा लहानपणापासून कुस्ती खेळायचा. त्यानंतर तो त्याच्या मामांकडे गेला कुस्ती खेळण्यासाठी तालमीमध्ये. कुस्ती खेळत असताना त्याने शिक्षण पण घेतलं, कॉलेजला जात होता. सेजल आणि रोहन हे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. तिथेच त्यांचं प्रेम झालं. आता पुढे सांगते काय झालं. त्याच्या अगोदर सांगते की त्यांनी त्याचे दोन हात कशा कशा पद्धतीत त्याचे त्याला दोन हात गमवावे लागले. रोहनचे किराण्याचे दुकान होते. ती बिल्डिंग 4 मजली होती. त्या बिल्डिंगच्या वरतून एकाने ब्लँकेट टाकले होते आणि ते ब्लँकेट वायफायच्या वायरवर अडकले होते. ते काढण्यासाठी रोहनने रात्री 11 वाजता त्याच्या लक्षात आले. ते काढण्यासाठी त्याने आजूबाजूला पाहिलं तर तिथे एक रॉड पडलेला होता. त्याने तो रॉड उचलला आणि ते ब्लँकेट काढायचा प्रयत्न केला, पण तो रॉड इतका जड होता वजनामुळे, त्याच्यामुळे त्याचा तोल गेला आणि मागेच आय टेन्शनची वायर होती 1100 व्होल्टची, ही त्याच्या लक्षात आली नाही आणि त्या वायरला तो रॉड टच झाला आणि त्याला करंट लागला. त्यानंतर त्याला लगेच पुण्यामध्ये दवाखान्यात नेण्यात आले, पण त्याच्या हाताला एवढा जबरदस्त करंट लागला होता की त्याचे दोन्ही हात डॉक्टरांना काढावे लागले. म्हणजेच त्यांनी दुर्दैवाने त्याचे दोन्ही हात त्याला गमवावे लागले. खूप वाईट घटना घडली. अशी कोणाच्याही बाबतीत घडू नये हीच देवाकडे प्रार्थना. सेजल त्याला फोन करत असायची. 2-3 दिवस झाले त्याला फोन करत होती, पण तो फोन रिसीव्ह करत नसल्यामुळे तिने त्याच्या मित्रांना फोन केला. तेव्हा तिला ही बातमी समजली. मग ती लगेच धावत पुण्याला गेली रोहनला भेटण्यासाठी. खूप रडत होती ती बिचारी. त्याच्यानंतर काही महिन्यानंतर रोहनला घरी सोडण्यात आले. तेव्हा रोहन तिला म्हणाला, आता तुझा निर्णय आहे, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही हा तुझा निर्णय आहे, मी काही सांगू शकत नाही. कारण त्याचे दोन्ही हात नव्हते, त्याच्यामुळे तिच्या घरचे हे नाराजच होते. पण तिने तिचा निर्णय बदलला नाही. ती तिच्या निर्णयावर अगदी ठाम होती. ती म्हणाली, मी तुझ्याशीच लग्न करणार, कितीही कोणाचा विरोध असला तरी, काहीही असलं तरी. तिने त्याला स्वीकारलं आणि त्याच्याबरोबर लग्न केलं. सेजल मेकअप आर्टिस्ट आहे, अतिशय उत्तम प्रकारची.
ती उत्तम प्रकारचा संसार करेल अशी सगळ्यांनाच अपेक्षा आहे आणि सगळ्यांचाच तिच्यावर असा विश्वास आहे की ती छान संसार करेल आणि रोहनला सुखात ठेवील आणि त्याला आयुष्यभराची साथ देईल. तसं तर रोहन आमच्या रिलेटिव्हमधलाच आहे, कारण आमचे दाजी हे त्याचे मामा आहेत. त्याच्यामुळे ही घटना खूप वाईट घडली. सगळ्यांनाच ह्या घटनेची खूप दुःख झालं. ही घटना घडल्यानंतर खूप वाईट झालं. असं घडू नये कोणाच्याही बाबतीत. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या आणि त्यांचा पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा. ह्या व्हिडिओमार्फत एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.